राहावं. कसं राहावं? नम्रच राहावं. दादा, लहान जरी लेकरू आलं तरी त्याच्या पाया पडण्याची क्षमता ठेवावी, तर माणूस कायम टिकत असतो. वारकरी क्षेत्रात टिकून राहण्याकरता नेहमी नम्रच राहावं लागतं. आणि आणखी खोल सांगू का, छाती काढला की छाती काढली की थोड्या दिवसाचा काळ. कळतंय ना? कळतंय ना? त्यामुळे नम्र राहाल शिका, नम्र राहाल कायम टिकाल, नम्र राहाल कायम तुम्ही आठवणीत राहाल. आता ह्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगतो, त्या अगोदर तो गुण आमच्यात असतो. मी सांगतोय काय, कुठलाही वक्ता कुठलाही कीर्तनकार पुढच्या व्यक्तीला उपदेश करताना तो गुण अगोदर त्या व्यक्तीमध्ये पाहिजे, तेव्हा पुढच्याला सांगायला अधिकार आहे आणि तोच खरा कीर्तनकार आहे. बरोबर आहे ना? म्हणजे जगात सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडी पाषाण, ह्याला सुद्धा प्रमाण दिला. आज याचा उपयोग नाही, आपल्याकडे तो गुण पाहिजे तेव्हा पुढच्याला सांगाय अधिकार आहे. लक्ष द्या, नम्र राहाय शिका गड्या, नम्र राहाल कायम टिकाल. मामाने मेंढीची निर्मिती केली का तर ती नम्र आहे. आणि मामाच्या दरबारात येत असताना नेहमी नम्र होऊन यायचं. काय करायचं? नम्र होऊनच यायचं. का तर तुम्ही किती श्रीमंत आहात, किती धनवान आहात, किती जहागीरदार आहात, याला अजिबात किंमत नाही. जाहीर आहे का, हा मामाचा दरबार आहे, इथं पैशाला किंमत नाही, इथं फक्त आणि फक्त सेवेला किंमत आहे. इथं फक्त सेवेला किंमत, इथं पैशाला किंमत नाही, अजिबात नाही. म्हणून तुम्ही किती मोठा असा मामाच्या दरबारात अजिबात मोठीपणा दाखवायचा नाही. मामाच्या दरबारात येताना नेहमी नम्र होऊन या, मामाच्या दरबारात येताना नेहमी दास होऊन या, मामाच्या दरबारात येताना नेहमी त्यांचं चाकर होऊन या. अजिबात इथं मोठीपणा करू नका, अजिबात फुगिरी करू नका. मी प्रत्येक ठिकाणी सांगतो, तुम्ही कितीही मोठा असा, कितीही जहागीरदार असा, कितीही तुमच्याकडे पैसा असू द्या, जिथं आपल्या चपल्या काढल्या ना तिथंच आपल्या फुगिरीचा आणि मोठीपणाचा जाळ करून यायचा. करायचा त्या वाच बाळू मामा पावतील तसे पावणार नाही. कुणाच्या पोरं तुम्ही गर्वाने वागणार, कुणाच्या पुढे छाती करणार? या आदमापूरच्या राजाच्या. अरे एका क्षणात रस्त्यावरच्या गादीवर बसवतो, गादीवरच्या रस्त्यावर आणतोय, असा हा आदमापूरचा राजा माझा बाळू मामा आहे रे. आणि कुणाच्या पुढे तुम्ही गर्वाने वागाल? ऐका, मामाच्या दरबारात येताना नेहमी नम्र होऊन या, दास होऊन या, चाकर होऊन या. मामा कृपा करतील आणि मामांची कृपा झाल्यानंतर तुमची इच्छा उरत नाही. म्हणून मामाच्या दरबारात दास होऊन या, मामांच्या दरबारात सेवक होऊन या. बाळूमामाने मेंढी माऊलीची निर्मिती केली. मेंढी माऊलीची निर्मिती केल्याबरोबर सवंगड्याला सांगितलं, चांदीचा कमरेचा करदोडा मोडला आणि निपाणीवरून जाऊन पाच मेंढ्या आणल्या. किती? पाच मेंढ्या आणल्या. एक सवंगडी दत्तुप्पा, त्याने विचारलं, मामा पाचच का मेंढ्या? अरे वेड्या, पाचाच्या पंचवीस, पंचवीसाच्या पन्नास, पन्नासाच्या शंभर. बघत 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 ऐका, अरे बघत बघत त्या जगाच्या पाठीवर माझ्या श्री संत सद्गुरू बाळूमामाचे सतरा ते अठरा बगे झाले. आणि सतरा ते अठरा बग्यांमध्ये माझ्या बाळूमामाची चाळीस ते पन्नास हजार मेंढर आहेत. आणि पन्नास हजार मेंढर नाही तर एवढ्या मेंढ्या एक नाही दोन नाही तर चार चार राज्यात फिरतात नवे नवे. अरे अख्ख्या जगात माझ्या बाळूमामाची ख्याती, अख्ख्या जगात बाळूमामाचा महिमा आहे, एवढा विशाल माझा देव आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
अख्ख्या जगभर माझ्या बाळूमामाची ख्याती, अख्ख्या जगात माझ्या बाळूमामाचा महिमा आहे, अख्ख्या जगभर बाळूमामाचा विस्तार झालेला आहे. म्हणून बाळूमामांच्या दरबारात दास होऊन यायचं असतं. बाळूमामांच्या मेंढ्या आज जगभर फिरत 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 त्या सवंगड्याला मामाने उपदेश केला, बाबा हो, जोपर्यंत तुम्हाला माझ्या मेंढ्या राखणं होतंय ना तोपर्यंत राखा. ऐका, जोपर्यंत तुम्हाला माझ्या मेंढ्या राखणं होतंय ना तोपर्यंत राखा. आणि ज्या दिवशी तुम्हाला माझ्या मेंढ्या राखणं होत नाही ना, अरे सोडा आणून आदमापूरच्या डोंगरावर, तिथल्या दगडाने जर मेंढ्या नाही राखल्या ना तर जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही. हा शब्द माझ्या बाळूमामाचा आहे. म्हणून मामांच्या दरबारात आल्यानंतर कधी आधी मामांच्या मेंढ्या तुमच्या गावामध्ये आल्या म्हणजे असं नाही अख्ख्या जगभर फिरायला जागा नाही, असं नाही रे. तुमची भक्ती, तुमची निष्ठा आहे, मामावरती प्रेम आहे, म्हणून मामा चालून इथपर्यंत आले. कसे आले? चालून आले. आणि आपण सुद्धा मामांपाशी कधीतरी जावं, कधीतरी आदमापूरला जा. तुम्ही मनापासून मामाची भक्ती करत असाल ना तर आदमापूरला जा, का तर माझा आदमापूरचा राजा नेहमी आपली वाट बघत असतो. काय करतो? वाट बघतो की माझा भक्त कधी येईल. माझा बाळूमामा सत्वाचा उभा आहे ताटात, माझा बाळूमामा सत्वाचा उभा आहे ताटात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट
वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात.
ए माझा बाळूमामा सत्वाचा उभा आहे ताटात, माझा बाळूमामा सत्वाचा उभा आहे ताटात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात. बोला
वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात.
या आदमापुरात चांद पडलंय लखलखीत, या आदमापुरात चांद.